नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 27 ऑगस्ट 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फुलांच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे बदल झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरावरती देखील आज परिणाम झालेला पाहायला मिळत आहे. तर कांद्याचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर शेतमालाच्या दरामध्ये आपल्याला आज मोठ्या प्रमाणावरती बदल गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे या ठिकाणी पाहायला मिळते. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज पासलीची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे होते 2 ते 3 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. चांगल्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून पर्यंत देखील दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आज थोडाफार घसरण पासलीसाठी पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 230 ते 240 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 150 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर हलक्या मालाची देखील आवक पाहायला मिळते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे येते 600 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 300 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला होतात. आवक स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज गुलछडीसाठी पाहायला होते. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. झेंडूची आज आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये झेंडूची आवक पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 160 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला होते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डच गुलाबच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी साधारणतः दर जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सोफिलाचे दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 60 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जिप्सोफिला सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतो. कापरी फुलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कापरी पंढरपूर फुलांसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. पिंगटीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत दर, हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होत आहे. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे आहे ते 4 ते 3 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलशेडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 100 रुपयापासून देखील गुलशेडी स्टिकचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ जी आहे आज मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर टॉप गोळ्या साईजमध्ये दर दर पाहायला होते. तर मीडियम साईजमध्ये 12 ते 13 रुपयापर्यंत आपल्याला सरासरी कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. आवक पाहू शकता या ठिकाणी हलक्या मालांची देखील मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला आज घसरण पाहायला मिळते. आज आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक जी आहे ते मार्केटमध्ये 35 गाड्यांची आवक आज झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, भरपूर गाड्या ज्या आहेत ते शिल्लक आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळतो. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतं. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहेत ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीसाठी दर पाहायला मिळतो. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतो. पुणेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील पुणेरगावसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे होते 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे होते 3 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतो.
आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज आल्याची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45, तर हलके माल जे ते साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळत आहे. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज आल्यासाठी घसरण झालेली पाहायला होते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते
झालं दोन पाले झालं दोन.
साधारणतः 3 रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला होतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पालकसाठी पाहायला होते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान कोथिंबीरसाठी 6 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर विलायती कोथिंबीरसाठी 4 ते 5 रुपयेपर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला होते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 3 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला होते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात ज्वाला मिरचीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक हलक्या मालांची मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी 20 रुपयापर्यंत, 18 ते 20 रुपयापर्यंत एका दुसऱ्या वकलसाठी दर पाहायला होते. पापडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये 25, तर हलक्या मालासाठी 18 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील वालगेवड्यासाठी दर पाहायला मिळतो. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील आपल्याला बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात.
बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 6 रुपयापासून देखील आपल्याला बीटासाठी दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला होता. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात पेरूची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पिंक तैवान तसेच VNR पेरूसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर जे आहे ते कालपासून थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. तर लहान लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 10 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडच्या दरामध्ये आपल्याला 12 ते 13 रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी दरात 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. डाळींची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 225 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळींसाठी आज पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये डाळींचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगनची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला होतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर बऱ्यापैकी आपल्याला लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला साधारणतः कमी झालेले पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी आज पाहायला मिळते. ग्राहकांची वर्दळ जी आहे ते खरेदीसाठी कमी झाल्यामुळे दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळाचे दर जे आहेत ते साधारणतः 250 रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये एकाच दुसऱ्या वक्कल कॅरेटसाठी आपल्याला दर पाहायला होते. तर सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर आज लहान सीताफळाच्या दरामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. भोगीसाठी साधारणतः 50 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर मीडियम साईजमध्ये 100 ते 150 रुपयाच्या दरम्यान आपल्याला गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. आज लहान साईजमध्ये गावरान सीताफळाच्या दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते.
सुटकांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात सुटकांची आवक झालेली पाहायला होते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला होते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वकलसाठी 30 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील लहान साईजमध्ये दर पाहायला होते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगले माल जे आहे ते मार्केटमध्ये एक नाही म्हणलं तरी चालेल. तर त्यातली त्यात बऱ्यापैकी साधारणतः 20 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते.